आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, आत्ताच ज्यांचं अत्यंत आवेशपूर्ण आणि अभ्यासू असं प्रवचन, भाषण काही म्हणा, पण एक उत्तम पद्धतीचं मार्गदर्शन आपण सर्वांनी ऐकलं. या इंदापूर तालुक्याचे भूषण सन्माननीय आजबे सर, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले वनवे अण्णा, श्रीयुत बोंद्रे, श्रीयुत चौधरी वकील, सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनींनो, श्रद्धेय मातांनो आणि पितांनो, सर्वप्रथम आज या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं भाऊंच्या पवित्र स्मृतीस विनम्र असं अभिवादन करतो. आज महाशिवरात्र, महिला दिन या निमित्तानं उपस्थित सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. भाऊंचं जन्मशताब्दी शताब्दी वर्षाच्या निमित्तानं काल निमंत्रण मिळालं, मी ठरवलं, म्हटलं आज आपण नक्की जाऊया. राजकीय दृष्ट्या तुम्हाला नेहमीच राजकारणातनं आम्हाला दोघांना विरुद्ध बघण्याची सवय आहे, त्यामुळं ती सवय जरा थोडीशी आता बदला. त्याचं कारण असं आहे, राजकारणाचा जर भाग तुम्ही पाहिला तर आता कोणी विश्वास कोणावरती ठेवणार नाही अशा पद्धतीचं राजकारण चालू आहे. मग यामध्ये सामान्य माणसाची कशासाठी एवढी घुसमट करायची? त्यामुळं जे पटतं, जे वाटतंय, जे चांगलं आहे त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आज भाऊंचं जन्मशताब्दी असलेल्या या वर्षाच्या निमित्तानं इथं अनेक लोकांना माहीत नसेल की माझ्या वडिलांच्या किंवा माझ्या आजोबांचे भाऊंचे काय संबंध होते. भाऊंच्या वडिलांनी माझ्या आजोबांना शिक्षक म्हणून बावड्यात जेव्हा माझे आजोबा होते तेव्हा यांच्या वाड्याच्या पुढं मुद्दाम त्या ठिकाणी खोली घेऊन थांबायला सांगितलं होतं. माझे आजोबा इंदापूरहून बावड्याला जाऊन येऊन करायचे, पण त्यावेळेला त्यांनी त्या ठिकाणी आग्रह धरला आणि भाऊंना त्या ठिकाणी शिकवणीसाठी म्हणून तुम्ही इथं थांबा. हे त्यावेळचे असलेले जे संबंध आहेत ते पुढं चार पिढ्या आमचे चालत आले. योगायोगानं राजकारणात जमलं नसेल, पण माझे वडील सुद्धा भाऊंच्या सक्रिय राजकारणामध्ये अनेक वर्ष त्यांच्या खांद्याला खांदा जाऊन लढत होते. म्हणजे या इंदापूर शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये व्यासपीठावरती भाऊंच्या पहिलं जर भाषण कुणाचं व्हायचं तर आमच्या वडिलांचं व्हायचं.
एवढे घनिष्ठ संबंध असलेले असे ते घराणे. त्या काळातले भाऊ आम्हाला लहानपणापासून माझं टोपण नाव बंडू, बंडू नावाने सतत हाक मारायचे. मी अगदी सुरुवातीपासून भाऊशी खूप चर्चेमध्ये भाग घेतलेला एक छोटा कार्यकर्ता आहे. कॉलेज जीवनामध्ये इंदापूरच्या हायस्कूलचं शिक्षण संपल्यानंतर मी पुण्याला गेलो, तिथं पतित पावन संघटनेच्या संपर्कात आलो. पण त्यानंतरचं माझं एक राजकीय विचार मी वेगळा धरला. त्यावेळेला एकच एक काँग्रेस होती आणि मी इथं त्या प्रवाहाच्या विरुद्ध काम करत होतो. पण जरी विरुद्ध काम करत होतो तरी भाऊंचे माझे व्यक्तिगत संबंध हे अत्यंत उत्तम होते. मी या बंगल्यावरती रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत भाऊंशी गप्पा गोष्टी करायचो. अनेक विषयावरती चर्चा व्हायची आणि देश देशातलं राजकारण असेल, तालुक्यातलं असेल, इकडचं तिकडचं खूप भाऊंचं तर म्हणजे एक असं एक बहुआयामी व्यक्तिमत्व होतं की सर्व प्रश्नाची उकल कशी करता येईल. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, पण व्यक्तिगत संबंध आणि मी अनुभवलेले भाऊ, हे भाऊंनी त्या काळामध्ये जे काही समाजाच्या पुढं जे काही प्रश्न असायचे, तालुक्याच्या पुढे जे प्रश्न असायचे, राज्याची देशाची त्यावेळची स्थिती आणि इंदापूर तालुक्याचं राजकारण यामध्ये खूप गोष्टीमध्ये भाऊंनी स्पष्ट अशी मतं त्या काळात नोंदवलेली आहेत. एक्क्याण्णव साली, ब्याण्णव साली मी जेव्हा पहिल्यांदा नगराध्यक्ष झालो तेव्हा भाऊंच्या सहकार्याने झालो. हे सांगायला मला काही कमीपणा वाटत नाही. त्या काळातली माझी ती सामाजिक संघटना होती, राजकारणापासून दूर होती. पंच्याण्णवला योगायोगाने मी राजकारणात आलेलो कार्यकर्ता आहे. इथं काँग्रेस एकसंघ होती, एस काँग्रेस परत काँग्रेसमध्ये विलीन झाली होती आणि राजकीय विरोधक इथं त्यावेळेला गणपतराव आवटे एक विरोधक होते, तीन चार पाच वेळा विधानसभा लढले होते आणि ते थांबले होते, वयस्कर झाले होते, आता काही निवडणूक करायची नाही असं ठरवलं होतं. आणि त्या काळात मी काम करता करता या पतितपावनच्या शाखा मी तालुक्यामध्ये उभ्या केल्या होत्या. जय श्रीराम त्यावेळेला म्हणायचो, खांद्यावरती भगवा ध्वज घेऊन चालायचो, शिवाजी महाराज की जय म्हणायचो. आता सगळे आज हे सगळे म्हणायला लागले, त्या काळात मी एकटाच म्हणत होतो. पण तो असा एक काळ होता की डोळ्यासमोर एक उद्दिष्ट होतं आणि असं तरुणांचं पाठबळ होतं, त्यातून आम्ही पुढे गेलो. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही जे काही सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक सगळे जे उपक्रम केले, या सगळ्या उपक्रमाच्या पाठीशी भाऊ सक्षमपणे उभे राहिले. अगदी आठवणी करता म्हणून सांगतो, तुम्हाला आठवतं का नाही माहीत नाही हर्षभाऊ, अडवाणींची रथयात्रा इथं आली होती, तो प्रोग्राम सगळं मी हाताळत होतो. त्यावेळेला भाऊंनी मला त्यावेळेला विचारलं तर कसं कसं प्रोग्राम करणार आहे, व्यवस्थित करा.
आणि त्यावेळेला हर्षवर्धन पाटील सुद्धा त्या सभेला पुढे येऊन बसले होते, हे मला आजही आठवतंय. हे हे हा एक योगायोग असतो राजकारणामध्ये, स्थित्यंतर घडत असतात. राजकारण हा वाहता प्रवाह आहे आणि जसं वळण येतं तसं वळावं लागतं, नाही वळलं तर कडेलोट होतो. त्यामुळं सर्वच लोकांनी सर्वच लोकांनी आपापल्या पराने सर्वच लोकांनी आपापल्या परीनं वळणं घेतलेली आहेत. माझं सुद्धा आहे, मी एक पतित पावन संघटना परत भाजपमध्ये नाही जमलं, शिवसेनेमध्ये तिथेही नाही जमलं, तिथून परत राष्ट्रवादीमध्ये आहे. ते ह्या पद्धतीनं आता कुठे जायची काही गरज नाही. आता इथं भक्कम आहे आणि वयाची ठीक आहे ना. आता पवार साहेबांचा मी जवळचा सहकारी, त्यांचा लाडका, पण मला नाही पटलं, मला अजितदादांनी घेतलेली भूमिका मी वळालो, मी अभ्यासाने वळालोय. मला कळलं की राष्ट्रहित जर जोपासायचं असेल, लहानपणापासून संस्कार आमच्यावरती ते आहेत. घरामध्ये तीन माणसं स्वातंत्र्य सैनिक, आईचे असलेले चुलते, त्यानंतर आमचे माझ्या वडिलांचे चुलते आणि माझे स्वतः वडील गोवा मुक्ती संग्रामातले स्वातंत्र्य सैनिक. त्यामुळं स्वातंत्र्य सैनिकाच्या घरातलं असलेलं रक्त आहे, त्यामुळं राष्ट्रालाच प्राधान्य देणार. आणि आज माझा अभ्यास असा आहे की जर मोदी तिथं असतील तरच राष्ट्र या ठिकाणी जगाच्या पाठीवरती पुढे जाऊ शकतं. या अभ्यासामुळे मी अजितदादा बरोबर, मी लाभार्थी नाही. त्यामुळे आपलं रोखठोक बोलणं आहे, स्पष्ट बोलणं आहे. त्यामुळं नेशन फर्स्ट या विषयानं आणि लहानपणापासूनचा संस्कार माझ्यावरती त्या पतित पावन संघटनेच्या माध्यमातून झाला असेल किंवा घरातून झाला असेल, पण तो संस्कार असल्याकारणानं मी आहे. आणि हे सगळे विचार मी जे आज बोलतोय हे सगळे विचार भाऊंना त्या काळी आवडत होते, त्या काळी ती पटत होते, पण ते काँग्रेसचं असलेलं त्यांचं अनेक वर्षाचा सहवास आणि काँग्रेसचं असलेलं त्या काळातले, पण पंच्याण्णव साली हर्षवर्धन पाटलांना वेगळा म्हणजे भाजप सेनेमध्ये सामील करत असताना भाऊंनी देखील तो विचार केला, भाऊंच्याकडे सुद्धा ती दूरदृष्टी होती. आणि त्यानंतर भाऊंनी पुढे दहा वर्ष या ठिकाणी कधी हर्षवर्धन पाटलांना तू ही का भूमिका घेतली कधी विचारलं नाही. म्हणजे या सगळ्या विषयामध्ये मला सांगायचा मुद्दा एवढा की या तालुक्याच्या सगळ्या जडणघडणीमध्ये, या इंदापूर शहराच्या सर्व जडणघडणीमध्ये भाऊंचं जे योगदान आहे ते योगदान अत्यंत महत्त्वाचं राहिलेलं आहे. तो जो संस्कार घडला, चांगल्या विचाराने भाऊ राहिले.
सतत चांगल्या विचाराच्या पाठीशी ते उभे राहिले. त्यांचं किती ऐकलं गेलं हा भाग वेगळा, पण जे जे चांगलं आहे ते ते त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलं आणि चांगल्या विचाराच्या पाठीशी राहिल्यानं त्यांचं संपूर्ण जीवन हे कृतकृत्य झालं. यथार्थ जीवन भाऊ जगले. हे खऱ्या अर्थानं आपण जे म्हणतो ना की सुखी जीवन ज्याला आपण म्हणू त्या पद्धतीचं भाऊंचं जीवन हे सुखी होतं. आज या निमित्तानं भाऊंच्या वृद्ध पत्नी वैद्यसेवांची पण आठवण येते. आज इथं पद्माताई येतील असं वाटलं पण नव्हते, इथं उपस्थित नाहीत. पण या सगळ्या तो जो परिवार आहे तो लहानपणापासून आम्ही एकत्रित सगळे राहिलेलो आहोत. म्हणून आज या ठिकाणी येऊन भाऊंच्या पवित्र स्मृतीस विनम्र अशी आदरांजली वाहत असताना पूर्वीचे ते सगळे दिवस माझ्या समोर आले. मला असं वाटतं भाऊ की भाऊंच्या स्मृतीच्या प्रित्यर्थ हे जन्मशताब्दी वर्ष आहे, तर या जन्मशताब्दी वर्षामध्ये असे काही कार्यक्रम, उपक्रम की ज्यामध्ये सर्व लोकांचा सहभाग येईल अशा पद्धतीचे काही उपक्रम तुम्ही आखावेत. त्यामध्ये आम्हासारखे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी निश्चित पद्धतीनं पुढे येतील आणि एक चांगला उपक्रम समाजहिताचा, समाजोपयोगी अशा पद्धतीचा आपण काही उपक्रम या ठिकाणी हाती घ्यावेत आणि त्या पद्धतीनं भाऊंनी जे कार्य केलं, राजकीय असो, सामाजिक असो, धार्मिक क्षेत्रातलं असो, आध्यात्मिक क्षेत्रातलं असो किंवा शैक्षणिक क्षेत्रातलं असो, आज या माध्यमातून असंख्य संस्था उभ्या करून आज जवळपास पाच एक हजार लोकांना या ठिकाणी रोजीरोटी उत्पन्न करून देणे, एक कर्मयोगी ज्याला म्हटलं जातं ते यासाठी. उद्योग हा एक मोठा योग आहे आणि ह्या उद्योगाला माणसं निर्माण करणं, लोकांना या ठिकाणी नोकऱ्या हे देण्याचं काम सरकार किती करू शकतं इथं बसलेलं सगळ्यांनाच माहिती आहे. नोकऱ्या ह्या निर्माण कराव्या लागतात, पेराव्या लागतात, तेव्हा उगवतात. त्या नोकऱ्या पेरण्याचं काम या ठिकाणी जे भाऊंनी केलेलं आहे त्यातनं आपल्यासारख्या अनेक लोकांना या ठिकाणी स्वतःच्या तालुक्यात, गावामध्ये संधी, एक कामाची संधी मिळालेली आहे. हे केवळ आणि केवळ भाऊंचं असलेलं यामधलं योगदान आहे. किंवा अशा पद्धतीचं काम करणारी लोक म्हणजे भाऊंच्या रूपानं या तालुक्यामध्ये जन्माला आली, घडली, त्यांनी तालुक्याला घडवलं, इथल्या समाजाला घडवलं. अशा या व्यक्तिमत्वाला या त्यांच्या जन्म शताब्दी वर्षाच्या निमित्तानं मी पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक पुन्हा एकदा अभिवादन करतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.